स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची 190 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 260 रुपये, बॅडगी मिरची 340 रुपये, कश्मीरी मिरची 680 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा 440 रुपये, धणा 160 रुपये, खोबरे 140 रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून मराठा समाजाच्या वतीने वाळवा कडकडीत बंद. ज्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना प्रमाणपत्र कधी देणार? सगळे सोयऱ्यांच्या संदर्भात अधिक स्पष्टता कधी आणणार? सरकारवर अशा अनेक प्रश्नांची सरबत्ती करत मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. आरक्षण हे मराठा समाजाच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे, त्यामुळे आता मराठ्यांशी दगाफटका करू नका, तत्काळ आरक्षण संदर्भातील कारवाई करावी यासह अन्य मागण्यांसाठी उपोषण सुरू केले आहे. उपोषणाला पाठिंबा म्हणून वाळवा गाव शनिवारी दिवसभर कडकडीत बंद ठेवण्यात आले. सकल मराठा समाजाच्या वतीने हा बंद पाळण्यात आला आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी हा बंद पाळण्यात आला असून शुक्रवारी याबद्दलची माहिती देण्यात आली होती. आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथे पुन्हा एकदा उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने वाळवा गावात बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. जागोजागी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अत्यावश्यक सेवा वगळून सर्व व्यापारी बांधवांनी या बंदमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले होते. आपली प्रतिष्ठाने बंद ठेवून आपल्या बंदमध्ये सहभाग नोंदवावा व शांततामय मार्गाने हा बंद सर्वांनी यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्याने मराठा समाज भावनिक मोडवर आहे. शुक्रवारी दिवसभर सकल मराठा समाजाने सोशल मीडियावर पोस्ट टाकून पाठिंबा म्हणून वाळवा बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्याला पाठिंबा देत गावातील व्यापाऱ्यांनी बंदला उत्स्फूर्त पाठिंबा देत कडकडीत बंद पाळला.